आजकाल तेल म्हटलं की लोक फार घाबरतात. म्हणजे नुसतं तेलाचं नाव जरी घेतलं तरी त्यांच्या डोळ्यासमोर वाढलेले cholesterol, heart attack, angiography, angioplasty अशा गंभीर गंभीर समस्या डोळ्यासमोर उभ्या राहायला होतात. आहारामध्ये किती तेल वापरता असं म्हटलं तर आम्ही तर कमीच वापरतो असं म्हणतात, पण कमी म्हणजे किती असं म्हटल्यावर मात्र ते गोंधळून जातात. मुळात तेल हा आपल्या आहारातील एक अविभाज्य घटक आहे. हजारो वर्षांपासून आपण तो आपल्या आहारामध्ये वापरत आहोत. आहारासाठी जेवढा तो आवश्यक आहे तसं आपल्या सांध्यांसाठी, सांध्यामधील वंगणासाठी देखील या तेलाची गरज असते. म्हणजे इंटरनली आणि एक्सटर्नली दोन्ही यासाठी तेल हे अत्यंत आवश्यक आहे. आयुर्वेदामध्ये तर वात दोषाचा सर्वात मोठा शत्रू किंवा वात दोषाचं सर्वात मोठं औषध तर ते म्हणजे तेल. आणि ते तेल देखील जर तिळाचं असेल तर अधिक उत्तम. आणि औषधसिद्ध जर ते तेल असेल, वात दोष कमी करणाऱ्या औषधाने सिद्ध जर ते तेल असेल तर ते अजूनच उत्तम असतं. मुळात तेलाबद्दल एवढी भीती का, तर त्याचं कारण हे आहे की आहारामध्ये कुठलं तेल वापरावं, कसं वापरावं, किती प्रमाणात वापरावं ह्याची पुरेशी माहिती नसणं. आयुर्वेदामध्ये तर अभ्यंग, कर्णपुरण, नस्य, शिरोअभ्यंग अशा अनेक गोष्टींसाठी तेलाचा वापर केला जातो. कर्णपुरण असे जे पंचकर्माचे प्रोसेस आहेत, बस्ती यामध्ये तेलाचा वापर केला जातो. पण जर तेल योग्य पद्धतीने वापरलं तर ते चांगलं आहे, पण ते जर चुकीच्या पद्धतीने वापरलं तर ते मात्र आपल्या शरीरासाठी घातक देखील असतं. नमस्कार, मी वैद्य अतुल घुगरे. तेल किती वापरावं, कोणी वापरावं, कसं वापरावं हे आज आपण पाहणार आहोत. कुठलं तेल वापरावं हा देखील अनेक लोकांच्या मनामध्ये संभ्रम असतो, ते देखील आज आपण त्याबद्दल देखील चर्चा करणार आहोत. मुळात तीळ आदी गोष्टींपासून जर निघते त्याला तेल असं म्हणतात. म्हणजे एखादा बिया किंवा फळाचा गर किंवा फळ यापासून तेल काढलं जातं. मुळात तसं बघायचं झालं तर नारळ जर पदार्थ घेतला तर नारळाच्या फळापासून तेल निघतं. तीळ, करडई याच्या बियांपासून हे तेल निघतं किंवा शेंगदाणा ह्याच्या देखील बियांपासून तेल निघत असतं. तर जे परदेशी ऑइल्स आहेत, म्हणजे ऑलिव्ह Oil असेल, त्याचा हल्ली खूप फॅड आहे, त्याच्याबद्दल देखील आपण पुढे चर्चा करणार आहोत. त्या ऑलिव्ह Oil हे फळापासून हे तेल निघत असतं. मुळात तेल हे दोन पद्धतीने प्रोसीड केलं जातं किंवा काढलं जातं. एक असतं की अतिउच्च तापमानावर तेलामध्ये त्या बियांवर भरपूर प्रोसेस करून त्याचा जास्तीत जास्त एक्स्ट्रॅक्ट काढून त्यापासून जे तेल काढलं जातं आणि त्यावर अनेक केमिकलची प्रक्रिया होते. तसंच त्याची सेल्फ लाईफ वाढवण्यासाठी, त्याचे कालावधी वाढवण्यासाठी त्यामध्ये अनेक केमिकल्स ॲड केले जातात.
याला जे म्हणतात त्याला आपण जे रिफाईंड Oil म्हणतो, म्हणजे अतिउच्च तापमानावर त्याच्यामध्ये अनेक बदल घडून हे तेल काढलं जातं. त्या बियांचा मूळ रंग, वास, चव ही आपल्याला लागू नये किंवा ती आपल्याला आवडत नसेल तर तीच भासवू नये म्हणून त्याच्यावर अनेक प्रक्रिया देखील केल्या जातात. याला म्हणतात रिफाईंड Oil. हे सर्व करत असताना त्यातले जे विटॅमिन्स, मिनरल्स, काही अँटीऑक्सिडंट्स आहेत त्याचा देखील नाश होत असतो बरं का. त्यामुळे हे तेल आपल्या आरोग्याच्या दृष्टीने तसं अहितकारी म्हणता येणार नाही, पण हितकारी देखील म्हणता येणार नाही. दुसरं एक असतं ते म्हणजे कोल्ड प्रेस Oil. इथे काय केलं जातं तर कमी तापमानावर या तेल बियांपासून त्यांच्यावर प्रेशर देऊन, कमी तापमानावर प्रेशर देऊन त्यापासून तेल काढलं जातं आणि या तेलाला त्या मूळ वस्तूचा म्हणजे त्या मूळ बियांचा रंग, चव आणि वास मात्र राहतो. म्हणजे उदाहरण द्यायचं झालं तर शेंगदाणा, तीळ हे उष्ण पदार्थ आहेत, तर यांचं तेल देखील उष्णच असणार आहे. यामध्ये यातले जे विटॅमिन्स, अँटीऑक्सिडंट्स हे असतात ते तसेच राहतात. त्यामुळे हे तेल आपल्या आहारामध्ये अधिक योग्य आहे असं मला वाटतं. पण जेव्हा त्याला उष्णता लागते, म्हणजे अगदी ते कोल्ड प्रेस Oil जरी असेल, जेव्हा ते हीटवर तापवलं जाते तेव्हा मात्र त्यातील अँटीऑक्सिडंट्स किंवा विटॅमिन्स नष्ट होतात आहेत. त्यामुळे जेव्हा ते तेल नुसतं खायचं असेल, म्हणजे एखाद्या चटणीवर टाकून खातोय, त्यावेळेस हे कोल्ड प्रेस Oil आपल्यासाठी अधिक हितकारी असू शकतं. आता आम्ही कोणतं तेल खावं हा प्रश्न उत्पन्न होतो. तर आपल्याकडील ऋतू, आपली जीवनशैली, आपली प्रकृती, आपण कोणत्या भागामध्ये राहत आहोत यानुसार हे बदलू शकतं. सरसकट सगळ्यांना एक गोष्ट लागू होत नाही. उदाहरण द्यायचं झालं तर कोकणपट्टीमध्ये नारळाचं तेल हे सात्म्य आहे आणि बऱ्याचशा अंशी साऊथ इंडियन भागांमध्ये किंवा कोकणपट्टीमध्ये या नारळाच्या तेलाचा वापर केला देखील जातो. मध्य भारतामध्ये सूर्यफूल, करडई, तीळ ह्याचा वापर आहारामध्ये या तेलाचा वापर केला जातो आणि ते आपल्या आहारासाठी सात्म्य असतं. तर उत्तर भारतामध्ये सरसोचं तेल आहारासाठी उत्तम असतं. मुळात तेल वापरत असताना काही बेसिक गोष्टीचे प्रिकॉशन घेतली तर आपल्याला वाढलेलं Cholesterol, वाढलेलं वजन या गोष्टी ज्याची आपल्याला भीती आहे त्या आपल्याला टाळता येऊ शकतात. त्या बेसिक गोष्टी कुठल्या? तर पहिलं तर तेलाचा ब्रँड जो आहे तो बदलत राहणं आवश्यक आहे. म्हणजे एकच तेल वर्षानुवर्ष जर आपण खात असू तर ते योग्य नाही आहे. कधी सूर्यफूल, कधी शेंगदाणा, कधी करडई असा त्याचा ब्रँड बदलत राहणं आवश्यक असतं. दुसरी गोष्ट म्हणजे तेल वापरताना तेल एकदा वापरलेलं आहे, एकदा तळण्यासाठी तेल वापरलं आहे तर ते तेल परत वापरायचं नाही. का बरं? तर जेव्हा तेलाला हीट लागते तेव्हा त्याच्यात अनेक रासायनिक प्रक्रिया घडतात आणि ते जेव्हा तेल आपण काढून ठेवतो आणि परत वाया जाऊ नये म्हणून वापरतो तर ते मात्र आपल्या शरीरामध्ये विकृत Cholesterol, LDL, VLDL याची लेवल वाढवत असतात आणि ते आपल्या हृदयासाठी घातक आहे. अजून एक गोष्ट सांगायची झाली तर अगदी आपण जेव्हा तव्यावर चपाती बनवतो किंवा भाकरी बनवतो तर बऱ्याच लोकांना ते तव्यावर गरम गरम असताना तव्यावरच तेल लावायची सवय असते, तर ही देखील गोष्ट योग्य नाही आहे. चपातीला किंवा भाकरीला तेल लावायचं असेल तर ते तव्यावरनं खाली उतरवल्यावर आपण ते लावू शकतो, ते एक वेळ ठीक आहे. दुसरं गोष्ट म्हणजे बऱ्याचशा लोकांना तेल किंवा लोणी किंवा तूप तव्यावर टाकून ते करपवायची हौस असते आणि त्याच्यावर ब्रेड भाजतील किंवा काय अजून पाव भाजतील, चवीला तर ते छान कुरकुरीत राहतं, पण हे मात्र आपल्या हृदयाच्या आरोग्यासाठी अहितकारी आहे, हे योग्य नाही आहे. जर ब्रेडला किंवा पावाला लोणी किंवा काही तत्सम तूप लावायचं असेल किंवा तेल लावायचं असेल तर ते खाली उतरून लावता येईल, त्याला काळपट करून भाजण्याची गरज नाही आहे. हे बेसिक गोष्टी जर पाळल्या गेल्या तर तेल आरोग्यासाठी तसं अहितकारी नाही, योग्य पद्धतीने त्याचा आहारात वापर करणं आवश्यक आहे. मग किती प्रमाणात बरं तेल वापरावं हा देखील प्रश्न उपस्थित होतो. जसं मी सुरुवातीला बोललो की बरेचसे लोक बोलतात आम्ही तेल कमीच खातो, पण कमी म्हणजे किती असं बोलल्यावर मात्र ते गोंधळतात. प्रत्येकाचं कमीचं प्रमाण हे कमी अधिक असू शकतं. म्हणजे एखादा कष्ट करणारा माणूस आहे, त्याला तेलाची आवश्यकता आहे, त्याला स्निग्धतेची आवश्यकता आहे. एखादा वात प्रकृतीचा माणूस आहे, त्याला तेला तुपाची स्निग्धतेची आवश्यकता आहे, तर त्याला याची गरज आहे, त्यांनी ते जरूर घ्यावं. पण जे ACमध्ये काम करत आहेत, बैठी जीवनशैली आहे, व्यायामाचा अभाव आहे, या लोकांना अधिक प्रमाणात घेतलेलं तेल किंवा तूप किंवा इतरही स्निग्ध पदार्थ हे त्यांच्या रक्तवाहिन्यांवर, हृदयांवर आणि इतरही अनेक गोष्टींवर विपरीत परिणाम करत असतात. त्यामुळे कमी आणि अधिक याची मात्रा ही प्रत्येकानुसार बदलत असते. पण एक साधारण सांगायचं झालं तर एका दिवसाला 15 ते 20 ml, कमीत कमी 15 mlच तेल एका व्यक्तीसाठी आवश्यक असतं. ह्याच्यापेक्षा अधिक जे तेल आहारामध्ये वापरलं जातं ते मात्र शरीरामध्ये त्रासदायक असतं. अजून एक बऱ्याचशा लोकांना सवय असते की ते 15-15 लिटरचा कॅन आणून ठेवतात, स्वस्त पडतो म्हणून म्हणा किंवा साठा हवा म्हणून हवा, पण ते तेल आणून ठेवतात. आता हे तेल जेव्हा पॅक बंद असतं ना दुकानात तेव्हा तिथे काही प्रॉब्लेम नसतो, पण जेव्हा आपण ते फोडतो ना आपण भले किती घट्ट झाकण लावू, पण ते फोडलं ना एकदा की त्याचा संबंध बाहेरच्या वातावरणाशी येतो. ते हवेशी संबंध आल्यानंतर त्याच्यामध्ये काही ॲटमॉस्फिअरमुळे त्याच्यामध्ये काही रासायनिक बदल घडतात आणि हे असं तेल आपल्या शरीरामध्ये Cholesterol वाढवायला कारणीभूत ठरू शकतं. त्यामुळे शक्यतो तेल वापरताना ते मोजूनच वापरावं. त्यासाठी ते कमी आणलं, एक एक 5 लिटर किंवा 15 लिटरचं आणण्यापेक्षा 1 लिटरचे पिशवी आणून जर ते वापर केला, संपलं की परत आणलं, तर हे बेटर राहतं. याच्याने आपल्या हृदयासाठी आणि Cholesterol साठी देखील ते चांगलं आहे. एकंदरीत काय तर तेल आरोग्यासाठी आवश्यक आहे. वात दोष ज्यांना कमी करण्याचा आहे त्यांच्यासाठी तर अत्यंत आवश्यक आहे. तेलाचा आहारातनं पूर्ण वापर बंद करणं म्हणजे तेलाला Ayurveda मध्ये स्नेह म्हणतात. स्नेह म्हणजे प्रेम, मार्दव. म्हणजे हेच जर आपण कमी करत असू तर आहारामध्ये आणि मनामध्ये, शरीरामध्ये पूर्णतः रुक्षता उत्पन्न होणार आहे. त्यामुळे तेलाचा वापर हवा, स्निग्ध पदार्थांचा वापर हवा, पण तो योग्य मात्रेत योग्य पद्धतीने हवा, तर ते आपल्या शरीरासाठी हितकारक आहे. अयोग्य पद्धतीने विनाकारण जर आपण त्याचा वापर करत असू, अधिक प्रमाणात करत असू, तर मात्र हृदयरोगाच्या सारख्या समस्या दूर नाहीत. धन्यवाद.